NMCकडून कारणे दाखवा नोटीस प्राप्त झाल्यानंतर त्रुट्या पूर्ण करीत आहो. बुलढाणा मेडिकल कॉलेजचे डीन डॉक्टर कैलास झिने यांची माहिती. NMCकडून बुलढाणासह इतर मेडिकल कॉलेजना कारणे दाखवा नोटिसेस बजावले आहे. बुलढाणा मेडिकल कॉलेजमध्ये प्रामुख्याने वैद्यकीय शिक्षकांची कमतरता, कमी हजेरी, डेड बॉडीची कमी, हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन थिएटर व ऑपरेशन तसेच तपासणी संख्या कमी असे काही मुद्दे निदर्शनास आणले होते. काही त्रुट्या पूर्ण करण्यात आले असून इतर मुद्द्यासाठी प्रयत्न सुरू असल्याची माहिती बुलढाणा मेडिकल कॉलेजचे डीन डॉक्टर कैलास झिने यांनी आज 25 जून रोजी सायंकाळी 6 वाजता दिली आहे.
वैद्यकीय आयोगाने आपल्या महाविद्यालयाला कारणे दाखवा नोटीस बजावलेली आहे. काय नेमका ठपका ठेवण्यात आला?
राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोग म्हणजेच NMC यांनी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय बुलढाणा यांना काही बाबीमध्ये आपल्याकडे त्रुटी आहेत असं एक शो कॉज नोटीस, कारणे दाखवा नोटीस बजावली होती. त्याच्यामध्ये मुख्यतः वैद्यकीय शिक्षकांची कमतरता, त्यांची कमी हजेरी आणि मुलांच्या शिक्षणाकरता डेड बॉडींची संख्या कमी असणे, तो हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन थिएटरची संख्या तसेच ऑपरेशनची संख्या, तपासण्यांची संख्या कमी असणे हे मुद्दे अधोरेखित केले होते. त्याच्यामध्ये बेड ऑक्युपन्सी रेट म्हणजे रुग्णालयामध्ये लोक भरती किती असतात याच्याविषयी थोडंसं त्यांना आकड्याविषयी शंका होती. त्यामध्ये आपण सुरुवातीला जिल्हा स्त्री रुग्णालयामधले बेड ऑक्युपन्सी दाखवण्याची राहून गेली होती. त्यामुळे ते निदर्शनास आणल्यामुळे आपली बेड ऑक्युपन्सी त्यांना अपेक्षित मानकामध्ये पुरेपूर्ण बसते. शिवाय बाकीचे जे आहे ऑपरेशन थिएटरची ऑपरेशनची संख्या ते आपल्या जवळपास पोचत आहे. त्यामध्ये आता वैद्यकीय शिक्षण वैद्यकीय महाविद्यालयातील शिक्षकांची संख्या वाढल्यानंतर ऑपरेशनची संख्या वाढेल आणि ही त्रुटी पूर्ण करता येईल. बाकी डेड बॉडीज मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. वैद्यकीय शिक्षणामध्ये जे अध्यापक वर्गांची संख्या आणि त्यांची बायोमेट्रिक अटेंडन्स कमी आहे ह्याची आम्हालाही ते मान्य आहे आणि त्यामध्ये शासन स्तरावरून विविध प्रकारे अपॉइंटमेंट्स केल्या जात आहेत. त्या लवकरच अपॉइंटमेंट केल्या जाऊन ह्या सगळ्या त्रुटी पूर्ण होऊन लवकरच यावर्षीच्या ॲडमिशन्स पूर्ण होतील अशी मला आशा वाटते.
सर, आपल्या इथे किती पदे मंजूर आहेत आणि किती सध्या काय?
राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोग म्हणजे NMCच्या मानकानुसार 100 विद्यार्थी प्रवेश क्षमतेसाठी 85 म्हणजे शिक्षकांची गरज असते. त्याच्यामध्ये आपल्याकडे जवळपास एक 30, 31, 32 शिक्षक सध्या उपलब्ध आहेत आणि बाकी शिक्षकांसाठीची भरती प्रक्रिया सुरू आहे. लवकरच आपण उपलब्ध इलिजिबल जे शिक्षक आहेत त्यांची नेमणुका करून आपलं कॉलेज परिपूर्णरित्या सुरू राहील याच्यासाठी पूर्ण प्रयत्न करणार आहोत.
सेकंड इयरची सध्या ॲडमिशन सुरू होत आहे, त्या बाबतीत कशी तयारी आहे?
यासाठी आपले जे काही सेकंड इयरसाठी लागणारे विभाग आहेत त्यांच्यासाठी लॅबॉरेटरीजची उभारणी सुरू आहे आणि फर्स्ट इयरचे जी परीक्षा आहे ती सप्टेंबरमध्ये आहे. ती परीक्षा झाल्यानंतरच ते विद्यार्थी सेकंड इयरला जाणार आहे. त्यामुळे आपल्याकडे बाकीच्या जे काही थोड्या बहुत त्रुटी आहेत किंवा कमतरता ज्या बाकी आहेत त्या पूर्ण करण्यासाठी वेळ उपलब्ध आहे.